नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासमोर सात बारा जमिनीचा सात बारा म्हणजे काय आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्याला कायदेशीर किती महत्त्व असते. एखाद्या व्यक्तीचे नाव सात बारावर अभिलेखित आहे म्हणजे त्याच्या नावाची नोंद सात बारावर आहे म्हणजे तो मालक झाला काय, सात बारा हा मालकीचा दस्त असू शकतो काय, याविषयी चर्चा करणार आहे. मित्रांनो, गाव नमुना सात आणि गाव आणि नमुना बारा या दोघांची सांगड म्हणजे हा सात बारा. सात बारा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, Maharashtra land land revenue code आणि त्या अंतर्गत पारित झालेले नियम, त्याच्या अनुषंगाने हा दस्त बनलेला असतो. म्हणजे सरकारी महसुली अभिलेखावर ज्या नोंदी आहे याची ही प्रमाणित प्रत असे आपण त्याला समजूया. तर सात बारामध्ये आपण जर बघितलं म्हणजे गाव नमुना सात मध्ये काय असतात नोंदी, तर जमिनीचा गट नंबर, शेत सर्वे नंबर, मौजा कुठला आहे, साजा कुठला आहे, तालुका कुठला आहे, जिल्हा कोणता आहे, भोगवटदाराचे नाव काय आहे, भोगवटदाराची पद्धत काय, म्हणजे वर्ग एक आहे की वर्ग दोन आहे, क्षेत्र किती आहे, त्यावर कर किती लावण्यात येतो आणि कोणत्या आधारे त्या व्यक्तीचे नाव चढवण्यात आलेले आहे सातबारावर, म्हणजे इतर अधिकारात काही नोंद आहे का, इथे काही कुळाची नोंद आहे काय, या सर्व बाबींचा समावेश आपल्याला मुख्यत्वे करून गाव नमुना सात मध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि बारामध्ये ज्या नोंदी असतात त्या मुख्यत्वे पिकासंदर्भात असतात. म्हणजे या हंगामामध्ये रब्बी पीक आहे, जमिनीचे क्षेत्र ओलीत आहे, बागायती आहे, काय पेरणी केली, या नोंदी या बारामध्ये असतात. आपण बघूया याला कायदेशीर काय महत्त्व असते, काय हा मालकीचा पुरावा असतो काय. मित्रांनो, सात बारा जसं मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ही आपण बघूया नोंद सात बारा म्हणजे हा सात आहे ज्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे भोगवटदाराचे नाव, भोगवटदाराची पद्धती, क्षेत्र, कर याच्या नोंदी आहे. तर नमुना बारा जी आहे त्यामध्ये पीक, क्षेत्र काय, किती क्षेत्र लागवडीखाली आहे, किती क्षेत्र पडीत आहे यांच्या नोंदी असतात. या दोघांची सांगड म्हणजे सात बारा आपण ज्याला म्हणतो. मित्रांनो, आपण जेव्हा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतो तर असं बघण्यात येते आम्हाला की केवळ सातबाराच्या नोंदी बघून आपण व्यवहार करत असतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की सात बारा हा मालकीचा दस्त असू शकत नाही. सात बारा हा मालकीचा दस्त असू शकत नाही. तर सात बारामध्ये कोणत्या कागदाच्या आधारावर त्याची नोंद झाली, कोणत्या कायदेशीर अधिकारानुसार त्या व्यक्तीचे नाव सातबारावर नोंदविण्यात आले हे महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ आपण जमीन खरेदी केली असेल, म्हणजे नोंदणीकृत विक्रीपत्राद्वारे आपण मालकी प्राप्त केलेली आहे, मालकीचा दस्ता हा नोंदणीकृत रजिस्टर्ड सेल डीड आहे आणि त्याच्या आधारे मग आपण अर्ज देत असतो तलाठ्यांकडे आणि मग संबंधित तलाठी संबंधितांना नोटीस बजावतात आणि नोटीसची मुदत संपल्यानंतर कोणाचाही आक्षेप नसेल तर त्या व्यक्तीची नोंद घेत असतात आणि मग जी नोंद घेत असतात त्याला म्हणतात फेरफार, फेरफार पत्रक, फेरफार पंजी काही शब्द वापरत असतात आणि त्यामध्ये नोंदी असतात की कोणत्या दस्ताच्या आधारे कधी नोटीस देण्यात आली, अर्ज कधी प्राप्त झाला, कोणाचे आक्षेप आले किंवा नाही आणि मग नोंद करण्यात आली आणि नंतर ती नोंद सर्टिफाईड केल्या जात असते. हे आहे माझ्याजवळ फेरफाराची नोंदवही, ज्यामध्ये फेरफाराचा क्रमांक असतो, नोंदीचा अनुक्रमांक, संपादन केलेल्या अधिकाराचे स्वरूप म्हणजे कोणत्या दस्ताच्या आधारे, म्हणजे सेल डीड असेल, कधी बक्षीसपत्र असेल, कधी पार्टिशन असेल, याच्या नोंदी आणि मग इथे प्रमाणित करत असतात. तलाठ्याने जर नोंद घेतली असेल तर मंडळ अधिकारी त्याला प्रमाणित करत असतात, सर्टिफाईड करत असतात. मित्रांनो, म्हणून आपल्याला हे बघणं महत्त्वाचं असते की सात बारावर नाव नोंद करण्यात आले ते कोणत्या दस्ताच्या आधारे, कोणत्या कायदेशीर त्याला आधार आहे हे बघणे फार महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ पार्टिशन झाले असेल, पार्टिशन म्हणजे काय, तर ज्या व्यक्तींना त्या मिळकतीमध्ये अगोदरच जन्मजात अधिकार आहे, जर हा वारसानुसार हक्क प्राप्त झालेला असेल तर, आणि केवळ जे त्या जमिनीचे हक्कदार आहेत, को शेअरर आहेत, सहहिस्सेदार आहेत, त्या सर्वांची मिळून जमीन असते आणि त्यांच्या केवळ वाटण्या करण्यात येत असतात, त्याला आपण म्हणतो पार्टिशन. म्हणजे त्या व्यक्तीला ज्याच्या नाव ज्या व्यक्तींमध्ये पार्टिशन व्हायचे आहे त्यांचा मुळात त्या जमिनीमध्ये अधिकार असला पाहिजे. समजून चला दोन भाऊ आहेत, त्या दोघांमध्ये पार्टिशन होऊ शकते, दोन भाऊ दोन बहिणी आहेत त्यामध्ये पार्टिशन होऊ शकते. मग त्या पार्टिशन त्या चार बहीण भावांनी मिळून नोंदणीकृत दस्ताने पार्टिशन केली असेल तर मग चार जणांचे नाव वेगवेगळे क्षेत्र करण्यात येईल, त्या सातबारावर त्याची नोंद घेण्यात येईल. परंतु आपल्याला असं पण बघायला मिळते की त्या व्यक्तीचा अधिकार नसतो, दोन भाऊ दोन बहीण मी उदाहरण दिल्याप्रमाणे, आणि कोणीतरी एखादा त्यांचा नातेवाईकही नसेल त्याला सुद्धा जमीन देण्यात येत आहे. पार्टिशनमध्ये अशी प्रकारे जमीन देता येणार नाही, कारण त्या व्यक्तीचा जो पार्टिशनमध्ये सहभाग घेत असतो, ज्याला पार्टिशनमध्ये प्रॉपर्टी मिळणार असते, त्या व्यक्तीचा अधिकार तिथे असला पाहिजे.
त्याचप्रमाणे एखाद्याने गहाणखत केलं असेल, त्या गहाणाच्या आधारे सुद्धा नोंद सातबारावर घेतल्या जात असते. बक्षीसपत्र असेल, एखाद्या व्यक्तीने बक्षीसपत्र करून दिलेलं असेल तर बक्षीसपत्राच्या आधारे त्या सातबारावरची नोंद घे-, घेण्यात येत असते. म्हणजे मुख्यत्वे म्हणजे आपल्याला हे बघणे आवश्यक आहे की सातबारावर झालेली नोंद कोणत्या कागदाच्या आधारावर, कोणत्या कायदेशीर आधारावर घेण्यात आलेली आहे. जर तो कायदेशीर आधार बरोबर नसेल, मी पुन्हा सांगतो, जर तो कायदेशीर आधार बरोबर नसेल तर सातबारावरची नोंद कोणत्याही कामाची नाही. कारण मी सांगितल्याप्रमाणे सातबारा हा मालकीचा पुरावा असू शकत नाही. ज्या व्यक्तीचे नाव त्या गाव नमुना सात मध्ये नोंद आहे म्हणजे त्या व्यक्तीकडून शासन कर वसूल करणार आहे, त्यांच्या अभिलेखावर या व्यक्तीची नावाची नोंद कर घेण्यासाठी आहे, मात्र तो मालक आहे असं नाही. तर एखाद्या व्यक्तीला त्या सात बारामध्ये त्याचे नाव कोणत्या आधारावर नोंदवण्यात आले हे साबित करणे जरुरी असणार आहे. म्हणजे जसं त्यांनी खरेदी खताद्वारे केलं असेल तर, बक्षीसपत्राद्वारे केलं असेल तर, मृत्यूपत्राद्वारे जर त्याला प्राप-, मिळकत प्राप्त झाली असेल तर, किंवा न्यायालयाच्या हुकुमानुसार आदेशानुसार मिळकत प्राप्त झालेली असेल तर, किंवा शासनाच्या ग्रांट असेल, पट्टा दिलेला असेल त्या आधारे असेल तर त्या नोंदी आपल्याला बघणे आवश्यक असतात. म्हणून आपण हे बघणे जरुरी आहे की सात बारा वरील नोंदी कोणत्या आधारे चढवण्यात आलेल्या आहे, म्हणून कायदेशीर आधार पक्का आहे हे याची खात्री करणे जरुरी आहे. ते केल्यानंतरच आपण पुढचे व्यवहार करायला पाहिजे, नाहीतर केवळ मी सातबारावर यांच्या या व्यक्तीची नावाची नोंद होती म्हणून मी हा खरेदीचा व्यवहार केला हे म्हणणे आपल्याला कायदेशीर महागात पडणार आहे. तर त्या व्यक्तीची नोंद सातबारावर कोणत्या आधारे झाली होती हे सुद्धा बघणे तेवढेच जरुरी आहे. आणि त्या व्यक्तीची नोंद बेकायदेशीररित्या सातबारावर झाली असेल, खोट्या दस्ताच्या आधारे झाली असेल, किंवा तो व्यक्ती मालक नसताना केवळ दुसऱ्याची मिळकत हडप करून किंवा काहीतरी खोटा दस्त करून नाव चढवण्यात आलेलं असेल तर हा सातबारा कोणत्याही कामाचा नाही, त्यावरून कोणीही मालक असू शकणार नाही. म्हणून सातबाऱ्याला कायदेशीर महत्त्व काय आहे याविषयी आपण चर्चा केलेली आहे. ही चर्चा अशाच प्रकारचे विषय मी आपल्यासमोर नेहमी नेहमी घेऊन येणार आहे. त्याकरता माझे चॅनल नियमित बघत राहा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या या नवीन नवीन विषयाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.